स्वकर्म हरि कीर्तन तो स्वधर्म, हरि कीर्तन प्रेम पराम, जे परब्रह्म प्रापक.
हरी कीर्तन म्हणजे आपल्या असणाऱ्या शरीराला चालना करणार. खरा परमार्थ म्हणजे हरी कीर्तन आहे, दुसरं काहीच नाही. रामनामाचं कीर्तन आहे. रामनामामुळे आपल्या शरीराला गती या. अहो आपल्या प्रपंचाला बी गती द्यायची असली तर रामनामाची जोड लावा. परपंच करीत असताना जर तुम्ही परमार्थाची नाही जोड लावली, आपल्या सोप्या भाषेमध्ये सांगतो, परमार्थ किती परपंच करा आणि प्रपंचामध्ये जर परमार्थाचा जर अंश नसेल तर आपल्या देखत आपली पोरं ऐकायला सुरू करते, बापानं घेऊन ठेवले. हो, लक्षात ठेवा तुम्ही. त्याच्यासाठी जर परमार्थाची जोड लागली तर संगती लागती या. आणि संगती चांगल्याची लागायची म्हणलं तर कोणाचा तरी आईवडिलाचा आशीर्वाद लागतोय लेकराली. नसता तुम्हाला सांगतो, जर घरामध्ये जर परमार्थाची जोड नसेल तर लेकरं इतके वाया गेलेल्या संगतीला लागतील, इतके लागतील की परपंच आपण किती कमविलेला असला तरी आसुरी संपत्ती आपल्या देखत डोळ्या देखत घालवल्याशिवाय राहत नाही. त्याच्यासाठी जे जे प्रपंचिक माणसं आहेत त्यांनी अवश्य परमार्थाला असणारा जोड लावा. आणि परमार्थाची आणि परपंचाची जोड लागल्यावर सफल संसार झाल्याशिवाय राहणार नाही तुमचा. ही अवस्था या ठिकाणी परमार्थाची असणारी त्या ठिकाणी गती या.
बिभीषणाचे भुजे प्रति दिग्विजयी श्रीराम मूर्ती, हे देखून या मारुती परम प्रीती सुखावे.
बिभीषणाच्या भुजे प्रती पहा, ज्यावेळेस राम नाम टाळी वाजवत होता तेव्हा भगवंत प्रभू रामचंद्राची मूर्ती दिसली कुणाला? हनुमंताला. बिभीषणाच्या भुजावर हनुमंताला आनंद झाला. हनुमंताच्या तर हृदयामध्येच असणारा राम होता, पण पुढच्याच्या बी हृदयामध्ये त्याच्या शरीरच राममय झालेलं दिसलं. आनंद वाटला हनुमंताला, धन्य धन्य बिभीषण भक्त.
बिभीषण श्रीराम भक्त हनुमान आनंदे नाचत, भावे भगत रघुनाथ नित्यमुक्त बिभीषण.
बिभीषण राम भक्त आणि राम भक्त बघितल्याबरोबर हनुमंताचं तर अवस्थाच बिघडली. हो, नाचायच लागलो हनुमंत नुसतं. आणि नाचत आहे कधी माणूस परमार्थात आल्यावर देहाची विदेह अवस्था व्हावं लागते, आनंद व्हावा लागतो. परमानंद असणारा त्या ठिकाणी झाला की नाचायला सुरू करतो माणूस. बघा तुम्ही आता हरिपाठ सुरू झाल्यावर कशी अवस्था होती त्या ठिकाणी. जसं पखवाज वाजवलं जसं जसं आपण इथं हरिपाठ चालू म्हणतात तसं माणसाची अवस्था. माणूस बघत नाही बहुतेक कोण आपल्याला काही नाव ठेवेल का, कोणी बघेल का, काही देणं घेणं नाही. हो, कोणी वंदा कोणी निंदा, आमचा हरी गोविंदा धंदा. अजिबात कोणी कुणाला कोणती इथं बघत नाही, काही नाही. अशी अवस्था हनुमंताची झाली या ठिकाणी.
राक्षसा श्रीरामाची भक्ती हरिकेव परमे मारुती, रामे रावणाची केली शांती, राजप्राप्ती बिभीषणा.
काय आनंद आहे बघा बिभीषणाचा अभंग आणि त्याचं भजन बघितल्याच्या नंतर हनुमंत बोलतोय, अरे राक्षसाच्या कुळामध्ये एक असणारा राम भक्त आहे, भगवंताची भक्ती करणारा बिभीषण आहे. आता थोड्याच दिवसामध्ये माझ्या भगवंत प्रभू रामचंद्र येईल आणि प्रभू रामचंद्र आल्याच्या नंतर रावणाची शांती करणार, रावणाला मारणार आहे. वचन कुणा आहे? आहे का रामाची परमिशन घेतलं का? नाही घेतलं. हनुमंतानं इथंच असणार वचन देऊन टाकलंय, रावण गेल्याबरोबर लंकेचं राजावर बिभीषण बसविणार आहे. इथलं राज्यच कुणाला देऊन टाकलं? बिभीषणाला राज्य कुणा दिलं? एकट्या हनुमंतानं दिलं. या रामाची भेट नाही. सांगितलं आता रावण गेल्यावर ह्या राज्याचा कारभार कुणाकडे द्यायचा? बिभीषणाकडे द्यायचा. हनुमंताचं वचन आहे.
माझ्या श्रीरामाची भक्ती राजा करिता नित्य मुक्ती, असता त्रिपुत्र संतती भक्ती मुक्ती मंगळाय.
माझ्या रामाची जो भक्ती करतोय त्याची असणारे या ठिकाणी चारी मुक्त्या त्याच्या दासी म्हणून त्याच्या दारामध्ये असणारा हो रात्र राब त्याला, ज्याला संततीने मुलं बाळ येतं त्यांचा सुद्धा उद्धार झाल्याशिवाय राहत नाही. त्याच्यासाठी वडिलांना जरी भजन केलं तरी आपले मुलं जर चांगले, मगच सांगितलं की मुलं बाळा जर आपल्याला चांगला प्रपंच आपल्या देखत करा वाटत असेल हा, तर आई वडिलांनी आधी चांगलं तुम्हाला सांगतो त्यांना सतमार्ग दाखवला पाहिजे आणि परमार्थात आणलं पाहिजे. परमार्थात आणलं की संगतीत येत आहे. काय जन्माले जन्माले सगळे चांगल्या संगतीला लागत नाहीत. बऱ्याच आडवाटा येत असतात, आडवाटाला पलीकडे ढकलून संत संगती करा. संत संगती केल्याच्या नंतर 100% फायदा झाल्याशिवाय राहत नाही.
हनुमंते केला पण रामे मर्दिलिया रावण, लंकापती बिभीषण हे शुभ चिन्ह सत्य माझ्या.
हनुमंते केला पण पुन्हा केला हनुमंतानं पण केला. ज्यावेळेस राजा रावणाचा लंकेचा राजा रावण माझा भगवंत प्रभू रामचंद्र येऊन त्याच्या हातानं मारेल, त्यावेळेस ह्या लंकेचं राज्य असणार कुणाला मी बिभीषणाला द्यायला होईल, कुणाला द्यायला होईल? माझ्या रामाला. हो आताच मग सांगा बरं, देतो का नाही देतो, काय करतो काय नाही करतो, असं काही मला चिंता राहिली का नाही? विश्वास विश्वास का तर मी माझा पण केलेला माझा व्यर्थ जाणार आहे, त्याच्यासाठी एवढं विश्वास पाहिजे. हो विश्वासी हा करी त्याच्यावर सत्ता आहे त्याची, त्यासाठी विश्वास पाहिजे. आणि ज्या वेळेस असणारे सत्य पतिव्रत आहे, पतिव्रत्यानं जर आपल्या पतीची सेवा केली आणि पत्नीनं सांगावा, पती कधीच नाही म्हणत नाही, तुम्हाला सांगतोय काय, पण तिची तितकी सत्य पतिव्रतेचं असणारं त्या ठिकाणची सेवा पाहिजे. असं असणारा जे राम भक्त आहेत, राम भक्ताची सेवा निश्चित आहे हनुमंताची, म्हणून हनुमंतानं आधीच पण करून टाकलाय. नक्की आता हा बिभीषणाशिवाय दुसरा राजा कोणीच होणार नाही इथला. चला
जेथे श्रीरामाची भक्ती तेथे आहे की राम शक्ती, राम राजा लंके प्रती सीता सती
हनुमंताला विश्वास पटला, ह्याला म्हणायचं असणारी भक्ती. अरे ज्या ठिकाणी असणारी रामाची भक्ती या, कुठं भक्ती कळाली? बिभीषणाच्या घरी. आणि हनुमंत बोलतोय आता इथं माझ्या रामाची रामभक्ती या, भक्ती म्हणून इथंच असणारी ती सीता शक्ती इथंच नक्की 100% कुठं ह्या परिसरामध्ये, आणखीन तिचं ठिकाण नाही बरं का गौसालं, पण ह्या परिसरामध्ये भक्ती आहे. आणि भक्ती असल्यामुळे आता सीता इथं 100% सापडणार आहे, चिंता करायची गरज नाही. त्याच्यामुळं रामराज्य व्हायला उशीर लागणार नाही कुठं. बिभीषण इथला सच्च भक्त आहे म्हणून एक दिवस या लंकेचं रामराज्य करून टाकणार आहे.
जेथे निघाली राम शक्ती तेथेची भक्ती तेथेची मुक्ती. रामराज्याची ऐसी स्थिती केला मारुतीने छाया.
अरे जे भगवंताची प्रभू रामचंद्राची शक्ती ज्या ठिकाणी आली म्हणजे उगाच आलेली नाही. हा, इथं कुणीतरी भक्त आहे म्हणून येते. त्याच्यासाठी तुकाराम महाराजांनी सांगितलं, एक तरी वैष्णव आपल्या कुळामध्ये जन्माला यावा. हो, एक तरी वैष्णव कुळामध्ये जन्माला आला ना की आपल्या कुळाचा उद्धार झाल्याशिवाय राहत नाही. आणि एक जर मुलगी वैष्णव म्हणून जन्माला आली तर 21 दोन्ही 42 कुळीचा उद्धार, आणि एक मुलगा वैष्णव झाला की 21 कुळीचा उद्धार. हे बघा, मग जास्त खरा कोणाच्या हाताने उद्धार होतोय? वरी हात करा, तुमची संख्या जास्त इथं. हो, त्याच्यामुळे जर 42 कुळीचा उद्धार करायचा असेल तर मुलगी वैष्णव म्हणून जन्माला यावी. हा, ही अवस्था या ठिकाणची आहे. माझी शक्ती माझ्या भगवंताची शक्ती इथं आली आहे. म्हणजे 100% रामराज्य ह्या लंकेचं होणार आहे. हे सगळ्या राक्षसाचा अंत होणार आहे. अहंबुद्धी, गर्व, काम, क्रोध, मद, मत्सर, लोभ अशा सगळे इथून निमाले जाणार आहेत. आणि मग इथं रामराज्य व्हायला उशीर लागणार नाही.
सीता गमन लंके प्रति रावणासी मरण मुक्ती. विभीषण राजा प्रती केला मारुतीने छाया.
सीता सती ह्या लंकेमध्ये आली म्हणजे उगाच आली नाही का, तर इथला अहमपणा काढून टाकायचा आहे. आणि तिला काय ह्याची ताकद होती का आणायची? साहेब, तिला रावणाला सीता कधीच येऊ शकत नव्हती. सीतेनं जर मागं पाय दिला असता ना तर रावणाला कुठं पळावं म्हणून कळालं नसतं. सीतेनं बऱ्याच बऱ्या पुढं पुढं आता आजचा दिवस आहे लास्ट, ती येणार नाही आपल्याकडे ती कथा. सीतेनं सांगितलं होतं पलीकडे उभं राहायचं म्हणले, अंगाला जर हात लावला असता दुसऱ्या शस्त्रास्त्राची गरज लागू देणार नाही. हाताच्या निस्त्या दोन्ही हाताना तुझे असणारे दोन पकड दोयकड काढून टाकण्याची शक्तीमध्ये ताकद आहे, स्त्री शक्ती ती. हा, आणि ती शक्ती इथं आली म्हणजे इथलं रामराज्य करायचंय. अहरूपी रावण मारायचा आहे, आणि अहरूपी रावण मारला नाही या देहामधला की रामराज्य व्हायला उशीरच लागत नाही. याच्यासाठी ती असणारी सीता आली आहे. आणि सीता आता रामराज्य होणार आहे. रामराज्य झालं की बिभीषण राजा तिथला होणार आहे.
मागील श्रम खेद उपहाती येथे आली आधारी शांती. धन्य वैष्णवाची संगती महिमा किती वर्णावा.
हो हनुमंत बोलू लागला का मला त्रास झाला आतापर्यंत पाठी मागलेली उपहती ज्या ज्या ठिकाणी लंकेमध्ये मी गेलो ते मला नाही बघू वाटलं माझ्या डोळ्याला. हो माझ्या ब्रह्मचर्याला त्या ठिकाणी असणारं निंद्यत्व आलं होतं, एवढी उपहाती झाली, मला त्रास झाला, पण तेवढ्या त्रासाचं फळ आज मला मिळालं. का? एक वैष्णवाची भेट झाली, एका राम भक्ताची भेट झाली. आणि राम भक्ताची भेट झाल्याच्या नंतर किती बी जरी त्रास झाला ना, आपल्याला फळ मिळालं का नाही केलेल्या कष्टाचं. बघा अहो रात्र आई वडिलांनी कष्ट करावं मुलाबाळासाठी, आणि मुलांना तुम्हाला सांगतो आई वडिलाच्या मनासारखं एखादा चांगला ऑफिसर व्हावा, एखाद्याने मोठा उद्योग करावा, चांगल्या पद्धतीने एखादा कीर्तनकार बनावा, आई वडिलांनी केलेल्या श्रमाचं फळ मिळालं म्हणून समजा, दुसरं वाक्य नाही. तसं मला आतापर्यंत जेवढं कष्ट झालं होतं त्या उपहतीचं निरसन शांती झाली माझी. कोण हनुमंत बोलतोय?
संत संग निरसे भ्रांती, संत संग जड उतरती, संत संग ब्रह्म प्राप्ती, नित्य मुक्ती संत संग.
एवढा त्रास झालेला होता पण संगती मला विभीषणाची मिळेल, सत्संग लागला. संताच्या संगतीमध्ये देहाची असणारा उद्धार होतो. सत्संगती मिळाली की मोक्षाची प्राप्ती होती. या उशीर मोक्ष म्हणजे मोक्ष काय बाकी, फक्त संगती लागू द्या. एकदा एकदा संगती लागली ना चांगल्याची. त्यासाठी बैठकीत बसत असताना सुद्धा विचार करून बसायचा. पोरापोराची बैठक बसलेलो कधी शहाण्याने तिथं जाऊन बसायचं नाही. बैठकीत बसत असताना आपल्या जोडीच्या आपल्यापेक्षा वरिष्ठ असावा, त्याच्या बैठकीत लहान्यानं जाऊन बसावा, 100% त्याचा फायदा झाल्याशिवाय राहत नाही. त्याच्यामुळे संगतीचा परिणाम आहे. हो सत्संग आहे. तुकाराम महाराजांनी सांगितलं, काय सांगितलं त्यांनी? सत्कर्मासह्य करा. हो जिथं जिथं वाईट कर्म होतंय तिथं तुम्ही त्याची सावली अंगावर पडू द्या, त्याला आपले नाही ऐकत ते आपलं करू द्या, त्याची त्याला काय देणं घेणं नाही. ज्या ठिकाणी आता तुम्हाला सांगतो, माझं उदाहरण सांगतो, सांगून इथं बसल्यावर पण एक सांगतो. रामायण गावात लावलं आणि आमच्या इथे एक आईची जत्रा, ठोंबरे महाराजांनी माहिती शिवाशेजारी असल्यामुळं रामायण लावल्यापासून संगती कडी लागली. 1 रुपया पटी अजून देत नाही त्या गावांना जत्रासाठी. तुम्ही तुमच्या तिकडे जत्रा करा, काय करा, तुम्ही आमच्यासाठी अडवणार नाहीत. आणि आईला दर्शनाला घरच्यांनी जायचं नाही. ताट घेऊन त्या बाया उगाचच तुम्हाला सांगतो अंगात आणि पळा देता बिनकामाच्या, तुम्हाला सांगतो येड्या डोक्यानं सांगितलं अजिबात नाही. अरे ज्याची पंतप्रधानासोबत असणारी मैत्री या, त्याला तुमच्या पंचायत समितीच्या सभापती संगत काय मैत्री करायची गरज आहे? हे काय मागून खाणारे देव आहेत मला सांगा. हा ह्या मागून खाणाऱ्या देवाची तुम्ही किती बी जरी रात्रंदिवस पूजा करीत बसले, जिथं असणारी परपीडा होती का तर तिथं त्या मुक्या प्राण्याचा वध होतोय, जिथं पशु हत्या होती तिथं जर आपण आपला 1 रुपया जर तिथं घालीत असताल तर त्याचं पाप आपल्या डोक्यावर बसल्याशिवाय राहत नाही. हे तुम्हाला सांगतो हे 100% खरं आहे. काहीच पाप पुण्य दुसरं नाही. परपीडा का परोपकार आहे.
त्यासाठी करणं झालं तर परोपकार करा, नाही करणं झालं तर परपीडा तरी करू नका. एवढं तुकाराम महाराजांनी सांगून गेले. तुका म्हणे सत्य कर्म व्हावे सायन, घातली या भय नरका जाणे. हो, याच्यासाठी करायला होत असेल तर चांगल्या कार्यामध्ये 100% या इथं सहकार्य करा. तुम्ही आम्ही आला तिथं सहकार्य करला तर रामायण पार पडलं, आनंद वाटला आपल्याला. आज 6 दिवस झाले आपण आलो, कालचा येळ आम्हाला नाही कडली सेवा घडली, तिकडल्या मंदिरामधून सुट्टीच झाली नाही, अशी अवस्था झाली आहे. याच्यासाठी सत्कर्मामध्ये सत्कार्यामध्ये 100% आपला वाटा राहू द्या.
संत चरणी रजा काळ हनुमान वंदिया पाणा चरण रज गाली लोटांगण परम पावन पदराजा.
संत चरण राजा लागता सहजन वासनेचे बीज जळून जाय. हनुमंत गेला तसा बिभीषणाच्या पायाखाली माती घेतली तशी आपल्या कपाळाला लावली. कोण आहे? संताची संगती आहे. हनुमंतानं सांगितलं संताच्या चरणाचे रज जरी आपल्या निश्चित धूळ अंगावर आली तरी आपला उद्धार झाल्याशिवाय राहणार नाही. याच्यासाठी संगती मला बिभीषणाची घडली. एवढा त्रास झाला, कुंभकर्णाच्या घरात बसू वाटलं नाही, स्त्रियांच्या घरामध्ये गेलो तिथं उभं राहू वाटलं नाही, बरेच अनेक अनेक असणं वाटणाने वाटण येत असताना कोणा कोणा त्रास केला, साधा केला का त्या समुद्रामधून येत असताना किष्किंधा कांड संपलं, त्याच्यामध्ये ती कथा होऊन गेली. पण त्याचं फळ मला आज मिळालं, याचा आनंद हनुमंताला आहे.
चरण रज स्नाना पुढे तीर्थ मात्र त्याची बापुढे चरण रज मुक्ती जोडे ब्रह्मा तुडे पदराजा.
संत रज चरणाच्या पुढं असणारे तीर्थ यात्रा बारा भानगडी खाटाटोपी सायास करतात ना, हे बापुडे बापुडे तुच्छ. फक्त संगती संताची लागू द्या. ठाईच बैसोनी करा एक चित्ता, आळवावा अनंत जीवे भावे. काहीच करायची गरज नाही. हा, त्याच्यासाठी हनुमंत बोलतोय काय करायचं कीर्तन यात्रा बारा भानगडीन करून शिने मोठेपणा वाढतोय. आम्ही 4 धाम केले, आम्ही एवढा दिवस प्रवास केला, हो मी एवढं करून आलं का तिथं मी. त्याच्यासाठी घरी बसून शेन रामनाम करा, काहीच करायचे नाही. आणि एकांतात जसा परमार्थ करतोय तसा लोकांतात परमार्थ कधीच घडत नाही.
बिभीषणाच्या भवना प्रती हनुमान पावला सुख विश्रांती भगवत भक्त जेथे भेटती ब्रह्मनिवृत्ती कल्प.
विभीषणाच्या घरी आल्याबरोबर हनुमंताला शांती समाधान, अगदी आनंदी आनंद झाला. आजी आनंदी आनंद घडे, जिकडे पाहे तिकडे हो, अशी अवस्था हनुमंताची झाली. आणि संताची भेट झाल्याच्या नंतर जे ब्रह्म असतो ना, कुठला काम करायला जायचे, होईल का नाही, होईल का नाही, जमल का नाही, हे ब्रह्मच निघून गेला. आता माझी सीता 100% ह्या परिसरात आता गौसनार म्हणजे गौसनार का ते एका राम भक्ताची एका संताची भेट झाली, या हनुमंताला आनंद आहे.
आरती स्वार्थी परमार्थी गेली भक्त भगवती प्रती याचे निसंग सुख प्राप्ती ब्रह्म निवृत्ती कल्पा.
वा वा. हो, ब्रह्मनिवृत्ती या ठिकाणी संताची संगती झाली. आता संताच्या संगतीत गेल्याशिवाय भगवंत भेटत नाही. त्याच्यामुळं तुळशीदास महाराजांनी असणारा प्रश्न केला होता एका भूताला. प्रसन्न झाला तर तिले मटी नाही, पण शॉर्टकट मध्ये सांगतो तुम्हाला. रोज उठून श्री तुळशीदास महाराज असणारे रोज डब्बा घेऊन शिनी लांब जायचे शौचालयाला आणि उरलेलं पाणी एका दगडावर ओतायचे. दगडावर ओतल्याच्या नंतर बरेच दिवस काल होऊन गेला. दगडामधून भूत स्मशानाच्या ठिकाणी, संडाची जागा कुठे आपलं शौचालयाची म्हणलं की भूतावळीच्या ठिकाणी स्मशान. मग ते भूतावळी प्रसन्न झाली. झाल्याबरोबर महाराज म्हणले, का माझी सेवा करतात इतक्या दिवस झाले? मग तुळशीदास महाराजांनी सांगितलं, माझं एकच मन आहे, म्हणले मला काय कर, मला रामाची भेट घालून दे. रामाची भेट घालून दे म्हणल्याबरोबर असणार ते भूत लांब पळू लागलं. अरे जिथं राम आहे तिथं आम्हाला जागा नाही म्हणले. मग सांग म्हणले मला रामाची भेट कोण घालून देईल? त्यांनी सांगितलं तुळशीदास महाराजांनी, जा तुमच्या गावामध्ये हनुमंताच्या मंदिरावर रामायण चालू या. आणि ज्या रामायणाला म्हणले पहिल्यांदा येणारा म्हातारा काठी टिकीत टिकीत आणि सगळ्याची आरती होऊन शेवटला जाणारा म्हातारा त्याचे पाय धरा. तुळशीदास महाराजांनी रोज जायचं, मग कुठं रामायणाला जायला सुरू केलं. आणि रामायणाला गेल्याच्या नंतर असणारा बघितलं, सगळ्याच्या अगोदर रामायण ऐकायला कोण येतो? गदाधारी स्वतः हनुमंतराय येतो. आणि शेवटाला सगळ्याची वाटा लावून जो जातो तो हनुमंत असतो. का तर तुमचं आमचं संरक्षण करणारा हनुमंत आहे. म्हणून गावोगाव हनुमंताची मंदिर आहे. आता कोणचे बांधले असतील वरचेवर दुसरे, पण पूर्वी जे रामराज्य झालं त्यावेळेस हनुमंताचं मंदिर गावगाव असणारे भगवंत प्रभू रामचंद्रांनी बांधले. हे कारण आहे त्या ठिकाणी. म्हणून श्री संताची संगती झाली. हनुमंत एक संत होते आणि त्या संताची तुळशीदास महाराजांची संगती झाली. आणि झाल्याबरोबर कुणाची भेट झाली? रामाचीच भेट घालून दिली पुन्हा हनुमंतांना. दुसरीकडे जायची गरज लागली का? नाही लागली. न लगे सायास जावे नंतर सुखी येतो घरा नारायण. ही अवस्था तुळशीदास महाराजाची झाली.
एका जनार्दना शरण दुरुणी देखिल्या भक्त भवान हनुमान झाला सुख संपन्न समाधान जीव शिवा.
एका जनार्दना शरण दुरुणी देखिले वैष्णव भुवन. हो, लांबून बी बघा तुम्ही फक्त नुसता हे मंडप बी चलत चलत बघितलं तरी समाधान कोणाला वाटतंय? इकडला ज्याला रस आहे, ज्याला गोडी, त्याला समाधान वाटतंय. नाही आपल्याला एखाद दिवशी काम नाही ना होऊ द्या, पण समाधान तरी वाटतंय. हनुमंताना असणार त्या ठिकाणी ग्रंथ करत नाही. एका जनार्दना शरण, जनार्दन स्वामीला शरणागती पत्करून सांगितली, हे समाधान वाटलं हनुमंताला, अगदी आनंद वाटला. आता पुढच्या अध्यायामध्ये असणारे वक्ते दुसरे येतील, त्यांच्या हातून आता काय पुढची कथा आहे ते आपल्याला ऐकायची आहे.
प्रत्यक्ष झाल्या भक्त.